निवडणूक आयोगाने आपल्याला संधी दिली, आपल्याला ज्या ज्या गोष्टी वाटतात. मी आता निवडणुकीचं मी माझंही चिंतन करतो, अनेक मतदार हयात असताना सुद्धा डिलीट म्हणून त्यांच्यावरती शिक्का पडला. म्हणजे लोकांचं जाऊ द्या, माझा कार्यालयीन प्रमुख म्हणून अनुप कुलकर्णी ह्याच्यावरच शिक्का पडला की तो डिलीटेड झाला, मग बाकीचं कसं होणार? म्हणून या निमित्तानं मला विनंती आहे, 24 जुलैला आपल्याला एक संधी आहे, मतदार यादीचं वाचन करा. सगळ्यात महत्त्वाचा जो धोका आत्ता मला बोलण्यातून कोणाच्या तरी ऐकला, तो काही ठिकाणी मतदार केंद्र असे आहेत त्या ठिकाणी जाहीर होईल, प्रारूप यादी जाहीर झाल्यानंतर हरकतीलाही संधी आहे. मला असं वाटतं की त्याच्यानंतर निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी कितीही आपण फोन केले, कारण मी बघितलं मतदानाच्या ठिकाणी अनेक ठिकाणी मतदार एका परिवारातले मतदार एका बूथवरती नाहीत, एका मतदान केंद्रावरती नाहीत, ते विखुरलेले आहेत चार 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 ठिकाणी. आणि स्वाभाविकपणे 4 ठिकाणी असलं की मतदानाला सुद्धा जाण्याचा ते कंटाळा करतात. अनेक अशी कारणं आहेत, काही मयत आहेत त्यांची डिलीट झालेली नाही, पण मयत नसलेली डिलीट झाले. मला असं वाटतं ह्याचा पण आपण अभ्यास करण्याची गरज आहे. शक्यतो आपल्याला 2 किलोमीटरपेक्षाही अधिक अंतर राहत्या घरापासून ते मतदान केंद्रापर्यंत होऊ नये ह्याचीसुद्धा आपण या निमित्तानं काळजी घेतली पाहिजे. आपल्या मतदाराला अनेक ठिकाणी मी पाहतोय की जे नवीन मतदार आहेत हे मतदार नोंदणी झालेले, मतदार नोंदणी करताना सुद्धा 1 जुलै 2024ला ज्यांचं वय 18 होणार झालंय, म्हणजे उद्यापासून ज्यांचं वय 18 झालेलं आहे, या सर्वांची मतदार नोंदणी करता येते. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सुद्धा यामध्ये जागृत राहिलं पाहिजे आणि डोळ्यात तेल घालून आपण काम केलं पाहिजे. मला असं वाटतं की प्रत्येकाला माहिती आहे प्रत्येकाच्या बूथवरती काय झालं आहे, काय चांगलं आहे, काय वाईट आहे. मला असं वाटतं की आपण काही गोष्टी कमी पडलो असतो, ज्या गोष्टी कमी पडल्याचं आपल्याला माहिती झालेलं आहे त्या गोष्टी प्रभावीपणे कशा राबवता येतील ह्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. भारतीय जनता पक्ष असा नाउमेद होणारा पक्ष नाही, तो लढणारा पक्ष आहे. 2084ला 2 खासदार होते, 2 खासदारावरती आता आपण म्हणजे 303 पर्यंत जाऊन आले. मला असं वाटतं की थोडंसं कमी झालं आहे म्हणून कोणीही नाउमेद नसतं. आपल्यालाही विनंती करतो की आपल्याला जे अपेक्षित यश आहे ते यश जरी मिळालं नसेल तर मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग या निमित्तानं आपण सर्वांनी परत एकदा आपल्या आपल्या बूथवरचं चिंतन करू, आपण कुठं कमी पडलो ह्याचा जर विचार केला तर मला असं वाटतं की पुढील काळामध्ये आपल्याला कसलीही अडचण येणार नाही. खरं म्हणजे आपले विधानसभा सदस्य 5 होते, 5 होते, अनेक वेळा आम्ही अनेक ठिकाणी पाहिलं, समोरच्या उमेदवाराचे पोलिंग एजंट नव्हते. काही ठिकाणी पोलिंग एजंट नसताना सुद्धा आपल्याला हे झालं. काही गोष्टीचा आपला अपप्रचार खूप झाला, म्हणजे संविधान संपवणं. संविधानाच्या बाबतीत जर आपण कमी पडलो का, ह्याच्या अगोदरच्या काळामध्ये राजीव गांधी असतील, इंदिरा गांधी असतील, ह्यांनी जास्तीत जास्त घटना बदलण्याचा प्रयत्न त्या काळात झाला. किंबहुना 10 वर्षामध्ये एकही विषय बदलण्याचा माननीय मोदी साहेबांनी प्रयत्न केला, एकही विषय. पण ह्याच्या अगोदर आणीबाणीसारखा काळा दिवस आपण परवा साजरा केला. आणीबाणीचं काय, ही संविधानाचं संपवण्याचा प्रयत्न खरं काँग्रेस, जे काँग्रेसच्या मनात ज्या ज्या गोष्टीचा पाप आहे ते उघडं करून आपल्या अंगमस्तकी मारण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं हे सुद्धा आपण त्या म्हणजे त्या वर्गाला सुद्धा आपण विश्वासात घेऊन मागे किती वेळा संविधान बदलण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलेला आहे, उलट 10 वर्षामध्ये एकाही वेळेस बदल करण्याचा माननीय मोदी साहेबांनी प्रयत्न केला. मला असं वाटतं ही सुद्धा आपल्याला प्रभावीपणे भविष्यकाळात सुद्धा मांडावं लागणारा लाभ, सगळ्यात जास्त लाभ कोण घेतंय. आता सूचना चांगली मांडली, खरं म्हणजे ही सूचना आपण सगळ्यांनी मिळून उचलून धरली पाहिजे. म्हणजे ज्या काही सूचना चांगल्या आल्या, म्हणजे लाभ सुद्धा कोणाला दिला पाहिजे, खरोखरच गरीब आहेत का त्याला दिला पाहिजे, खरोखरच 2 मुलं आहेत त्यांना दिला पाहिजे का, हे खरं गरज आहे. आणि ह्याच्यातूनच आपल्याला चिंतनातून आपल्याला वरिष्ठांना सूचना करायला सोपं जातं आहे आणि त्याच्यातूनच सुधारणा. आपल्याला तेही आठवत असेल की निवडणुकीच्या अगोदर आपल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त सुधारणा या देशासाठी, सामान्य समाजासाठी, गरिबांसाठी काय करणं अपेक्षित आहे ह्या सूचनासुद्धा आपल्याला वरिष्ठांनी मागवल्या होत्या. त्यावेळेस जर ह्या सूचना दिल्या असत्या तर मला असं वाटतं एखादा बदल बी झाला असता. हरकत नाही, वेळ निघून गेलेली आहे. आता परत एकदा आपण नव्या जोमानं त्या विषयाकडे आपण जाऊया. पण मला परत एकदा सांगायचं आहे, रामभाऊंनाही विनंती आहे, ते काय हाडाचे कार्यकर्ते आहेत, ते काय असं लेचापेचा माणूस नाही की एखाद्या पराभवानं लगेच खचला जाणारा हा कार्यकर्ता नाही, चळवळीतला कार्यकर्ता. आपल्याला चांगला कार्यकर्ता मिळाला का? मिळाला. मला असं वाटतं की आता आपण म्हणजे रामभाऊला नाउमेद होण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना Support केला पाहिजे. शेवटी जो हरतो त्याला थोडंसं मानसिकता थोडीशी नाही म्हटलं तरी खचलेली असते आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून रामभाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. आपल्या मनातल्या ज्या काही कल्पना आहेत त्या कल्पना आपण वरिष्ठांपुढे मांडल्या पाहिजे. रामभाऊचा शब्द तुम्ही जरी घ्यायचं म्हटलं तरी मर्यादा येते. रामभाऊ काय म्हणणार, वरिष्ठांनी जे सांगितलं ते मी करणार, पक्षाचा कार्यकर्ता. जसे की मलाही माझ्या बाबतीत वाटतं, 6 निवडणुका लढलोय मी, 5 वेगवेगळ्या ठिकाणी लढलोय, दुबार निवडणूक इथंच लढलेला आहे. मला असं वाटतं शेवटी पक्षाने जो आदेश देईल हा मानणारा हे कार्यकर्ते आहेत मला, आणि आपण सगळे त्या मुशीतले कार्यकर्ते आहोत.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.